Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
आज शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. नॉलेज ही एक शक्ती आहे, पॉवर आहे आणि यामध्ये विशेष करून विश्वामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये भविष्यात ज्या देशामध्ये ज्ञान मिळून सगळ्यात जास्त प्रगती आणि विकास ज्ञानाच्या बाबतीत झाला असेल तोच देश विश्वगुरू बनणार आहे. Innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices याला आपण नॉलेज म्हणतो आणि conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. आणि हे आपण सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की विशेषतः प्रबोधन, प्रशिक्षण आणि संशोधन या त्रिसूत्रीच्या आधारित शिक्षणाचा विकास हा आज समाजाची सगळ्यात मोठी गरज आहे. शिक्षणामध्ये रोजगारभिमुख शिक्षणही आवश्यक आहे आणि कौशल्य हे देखील तेवढंच आवश्यक आहे. पण ज्ञान, कौशल्य आणि त्याचबरोबर विविध प्रकारच्या ज्या कला आहेत, सांस्कृतिक वारसा असेल, स्पोर्ट्स असतील, या विषयात देखील शिक्षण आवश्यक जरी असलं तरी याचा मुख्य पाया जो आहे तो मूल्याधिष्ठित जीवन पद्धती, व्हॅल्यूज बेस्ड एज्युकेशन. आणि हे जे उत्तम संस्कार आहे हे उत्तम माणसाला घडवणार आहे. आणि म्हणून स्वामी विवेकानंदांनी आपल्याला नेहमीच सांगितलेलं आहे की शिक्षणाच्या माध्यमातून, संस्काराच्या माध्यमातून भविष्यातला उत्तम नागरिक निर्माण करणं ही आपली सगळ्यात मोठी प्राथमिकता आहे. या नागरिकाला तयार होत असताना त्याला रोजगार मिळणे तेवढंच आवश्यक आहे. कारण विवेकानंदांनी तेवढंच समर्पक सांगितलं आहे की no philosophy can be taught to empty stomach. आणि म्हणून एकीकडे ज्ञान, ज्ञानामुळे मिळणारा रोजगार आणि त्याचबरोबर उत्तम नागरिक बनण्याकरता असणारे मूल्याधिष्ठित संस्कार, या सगळ्याचा संगम ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणून आदर्श नागरिक तयार होणार आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की या संस्थेने सातत्याने हा वारसा जपलेला आहे.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.